नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओ सगळ्यांचा स्वागत असा. आणि मी आता असं आहे आमच्या पाहुण्यांच्या घराकडे, म्हणजे साडवाच्या घराकडे, मालवण तालुक्यातील किर्लोस या गावात. आणि वाडी असा गावठणवाडी, काय गौरोड स्टॉप काहीतरी. तर साडवांच्या वडिलांचा गेल्या वर्षी वृद्धापकाळात निधन झालेला आणि आज असा त्यांचा वर्षश्राद्ध. दिगंबर घाडीगावकर, आम्ही त्यांका गावकर म्हणू, गावकर. आणि गावकर नावानं त्यांची प्रचिती सगळीकडे होती. बरीचशी अशी त्यांची ओळख होती आणि व्यक्तिमत्व म्हटलाच तर भारी व्यक्तिमत्व होता. प्रगतशील शेतकरी होते आणि ऑलराऊंडर होते, ऑलराऊंडर. सुतार काम करायचे, गवंडी काम करायचे, गणपती बनवायचे, असे बरेचसे असे कसबी असे होते आजे आमचे. आणि आज्यांचे आणि माझे बरेचसे असे आठवणी होते. तेव्हा जर आपल्या चॅनल असताना तर बरेचसे व्हिडिओ आपले आज्यांबरोबर असते. तर आज एक आठवण म्हणून आज्यांच्या वर्षश्राद्धाचा व्हिडिओ बनवतो. भरपूर असे भावना जोडले गेलेले असत आज्यांबरोबर आमचे. तर मरावे परी कीर्तिरूपे उरावे अशी आमच्या आज्यांची ख्याती होती आणि बरीचशी अशी आज्यांची ओळख होती रामगड गोठणे गावात. आज वर्षश्राद्धाचो आज्यांचा व्हिडिओ बनवतो एक आठवण म्हणून. तर आता थोड्याच वेळात भटजी काका येतले आहेत, त्यांची काय मांडावळ असतात ते करतले आहेत. तर आज आज्यांचे चार मुलगे पिंडदान करतले आहेत, त्याच्यानंतर अन्नदान करतले आहेत आणि रात्री असताना भजन. तर असो काही आजचो कार्यक्रम असा. तर एक आठवण म्हणून आजचो व्हिडिओ करचो असा. माका काय चुकला असत तर नक्कीच सांगा. बघूया आता कार्यक्रम कसो होता वर्षश्राद्धाचो. चला.
मध घाला. हो, मध दूध अपसव्यम पितृविदाम प्रपितामहानाम. हे वडिलांचं नाव वसंत.
वसंत.
वसंत पुढे काय? राघोबा,
नाही, रत्नोबा.
रत्नोबा.
रत्नोबा. आणि त्यांचे वडील
चांदू.
रत्नू चांदू.
चानू.
रत्नू चांदू, हां.
चानू. वसंत रत्नोबा चानू शरवणा वरवणांग काश्यप सगोत्राणां वत्सरुद्रादि स्वरूपाणां सव्यमेता संत्र्योदं मोक्षार्थं तृप्त्यर्थं पितॄणां प्रति सांवत्सरिक श्राद्धं सदैवं सपिण्डम् आमान्यन विशा सद्यः करिष्ये. तदन्नं जवोदकं तिलोदकादि करिष्ये. यवोदके तिलोदके गन्धपुष्पतुलसीपत्रं भृङ्गराजमूर्ति नमः. सर्वे उपचाराः यवतिलैः हिरण्ये संपूर्णाः सन्तु. गन्धपुष्पैः प्रच्छाद्य प्रदक्षिणात्रयं कुर्यात्. उभी राहा, हातात घ्या. हे घेऊन तीन प्रदक्षिणा करायची अशी. हा, समस्त संपत समवार्ते समस्तापद कुलोदमगिदवः अपार संसार समुद्र ब्राह्मण पादपां समः आपद्धनद्वान्त सहस्रवानवन्नमीटारदार्मणकामधे नमः. समस्त तीर्थधाम पवित्रमूर्तय रक्षन्तु मां ब्राह्मण पादपां समः. विप्रौघदर्शनार्थी दोन नमस्कार करायचे खाली वाकून. विप्रौघदर्शनार्थी देवगजा वंदनां गंगावती रचनाथ जलमनवादि व्याधि मृत्यू दारिद्र्यनाशनम. श्री इथे तिळे वा, इथे
उगाच चाबा किती
इथे वा, हा वर बघ, पानावर वा. हा बस. हे तांदूळ घ्या, त्या विड्यावर आणि इकडे वा, इकडे वा, बस पाया पडा. येथे आसनात यत्र गंधपत्र पुष्प धूप दीपर्चनाचार हो प्रति सांवत्सरिक श्राद्धे तिलोदक पिंड प्रदानं करिष्ये.
गप रे आधी.
पिता वसंत वरमन्न समुद्र वसुरूप इंद्रिय नमः. दुसरं घ्या. पितामह रत्नोबा वरमन्न समुद्र रुद्ररूप इंद्रिय नमः. प्रपितामह चानु वरमन्न समुद्र आदित्य रूप इंद्रिय नमः. अत्र पितरो मादयध्वं. ते हे घ्या, मध्ये ठेवा असे आडवे. हां टोका लावा त्याच्या.
म्हणते
कशी ना?
हां
तुझ्या आयत्या ठेव, काकांकडे द्यायचे
त्या पण त्या बाजूला ठेवा.
आणि त्याच्यात ह्या घाल कापूस आधी.
एका जरा सारखं करा, हे जरा क्रॉस घाल. इकडे एका इकडे इकडे इकडे.
ए ए ह्या निरंजनात कापूस घाला ते
हा बस. हां आता डोळे
कापूस काय?
हयते बाबा
काढा असे. पिताभ्यं स्व पितामहभ्यं स्व पितामहभ्यं स्व पिता जवळ जरा असे डोळ्यासारखे जवळ. हां पुढे लावा. वसंत वरमन्न काशभद्र वसुरूप अंश पितामह रत्नोबा वरमन्न काशभद्र वसुरूप अंश प्रपितामह. हात धुवा. प्रपितामह त्याच्यात धुवा तांदूळ. प्रपितामह चानुवरमन्न काशभद्र आदित्य रूप अंश अंश अंशति कज्जनं सर्वत्र दशासूत्रार्थे तिलैवाक्षरान् नमः. हे घ्या. सगळ्यावर वा. पिंडस्थ पितरः. आता अंगठ्यान पाणी द्या घेतला.
म्हणजे काय होय हो
पाद्यं नमः पिंडस्थ पितरः अर्घ्यं नमः पिंडस्थ पितरः आचमनं नमः पिंडस्थ पितरः स्नानं नमः.
काय खाली बघ खाली.
हा ह्याच्यावर ठेवा, सोडा ह्याच्यावर.
घंटे घंटे
हे घ्या, ठेवा ह्याच्यावर.
हा.
थांब, घाल घाल.
आता ह्या बोटान गंध लावा, ह्या बोटान गंध लावायचा. पिंडस्थ पितरः विलेपनार्थे चंदनं
हा.
ती चालू येता
नमः सर्वालंकारार्थे.
आमची अण्णांची.
ठीक आहे, तीळ तांदूळ तिलैवाक्षतां नमः.
मी सकाळी गेले, माका वाटलं कोण हा की काय बाय वगैरे.
आता मेको ठेवायचो सगळ्यांनी.
तेल घालते तू.
मेको ठेवला, तुळशी ठेवा. ठीक आहे.
मोबाईल नको चालू नाही लाईन वीर आहे.
पूजार्थे पुष्पाणि तुलसी पत्राणि गंधराज पत्राणि नमः. पूजार्थे
हा, त्या ठेवून
पूजार्थे शोधूपं नमः. पिंडस्य पितरः पूजार्थे
चालू ठेवा.
आणि तो बघा हार
हा,
पिंड सवितः. आता एक नैवेद्य घ्यायचे. पूजार्थे भवानी बायसनी महानैवेद्य नैवेद्य नमः. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः, उत्तरामय नमः, करोद्वर्धनादि तिलोदकञ्च नमः. मुखवासार्थे भुगी फल तांबूलं दक्षिणां नमः. फलार्थे नारिक नमः, फलं च नमः. इथे ठेवा व्हिडिओ. पिंडावर बस बस नमस्कार करा. पिंडां नमस्कृत्य गोत्राश्रितप्रार्थयते प्रार्थया. पितरः कृष्णाश्च पिंड यष्ट्याक्षरुद्रभयाभ्यः नमाम्यहं. पिंडसविता उपस्थानं
पाया पडून झाली घ्या काढू.
सफलाश्च मनोरथाः. निवडी वसंत या ठिकाणी वर्षश्राद्ध आठवण करून पिंडदान करून ही सेवा केलेली मान्य करून घ्या. यामध्ये काही जरी चूक अपराध झाली असेल तर आपली क्षमा करा. सर्व कुटुंबावर आपली कृपादृष्टी ठेवा. शहरात सव्वा शहर मिळवून द्या. काही ग्रहपीडा असेल सगळ्या निवारण करा. सर्व पितरांचं कृपादृष्टी या कुटुंबावर ठेवून लेकरांचा सांभाळ करून उत्तर उत्कर्ष करा आणि त्या आत्म्याला सुख शांती सद्गती मोक्ष मिळो ईश्वराचरणी प्रार्थना करतात. ती आपली मान्य करून घेऊन लेकरांना सुखी राखून सेवा चाकरी करून घ्या.
होय महाराज. साष्टांग नमस्कार घाल, वाका नको ते. नाक चांगला घास,
भरपूर पाय.
तुम्ही पहिले पाया पडा.
नाक चांगला घास.
त्या बघा.
जाऊ ये पाय पडा.
हा पाय पडतोय आज्यांच्या.
फोटो खया
तुळशीपत्राय समर्पयामि.
दिसतास.
आम्ही गेलो पुष्पं समर्पयामि.
फोटो पण येऊ दे फक्त.
अक्षरारे खंय ठेवल्यानी आज्यांच्या पाया पडाया. हा बरा करा बरा करा. अरे बाबा, अरे.
आणि एक
आयुर्प्रजां धनं सर्वमोक्षं सुखानंदो प्रयच्छन्तु.
हम्म.
पितॄणामक्षया तृप्तिरस्तु गयाकृत श्राद्ध फलम अस्तु.
होय होय जातय या काय काकांच्या पाया पडत जातय तो नाही म्हणून गेले नाही.
भाऊ पाया पडता का?
हा.
म्हणून पाया पडा का?
जा जा
पाया पडा काकांच्या.
पडलं.
पडा ना गुरु ये.
पडायचं.
ते निळे पिशवीत ठेव.
हम्म.
मनुष्याचं निधन झाल्यानंतर पहिल्या दिवसापासून बाराव्या दिवसापर्यंत किंवा वर्षापर्यंत तो आत्मा मनुष्य योनीतून प्रेत योनीत जातो आणि प्रेत योनीत तो जे मुलाने दिलेलं अन्न त्या त्याप्रमाणे तो खातो. तर पहिल्या दिवशी बाराव्या दिवसापर्यंत मनुष्य लोकातून प्रेतलोकात जातो आणि नंतर मग प्रेतलोकातून तो पितृलोकात जातो. त्या त्यावेळी तिथी श्राद्ध असतात. त्याला पहिल्यांदा त्याला पाते श्राद्ध म्हणतात. नंतर मग पुन्हा पाते श्राद्ध केलं जातं. त्यानंतर मग सपिंडीकरण श्राद्ध जातं. त्यानंतर बारा दिवस झाल्यानंतर पुढे मासिक श्राद्ध असतात. वर्षापर्यंत अशी सोळा श्राद्ध केली जातात. प सत्ताविसाव्या दिवशी एक श्राद्ध, त्यानंतर तिसाव्या दिवशी, त्यानंतर पंचेचाळीसव्या दिवशी, त्यानंतर साठाव्या दिवशी अशी एकूण सोळा श्राद्ध वर्षात करावी लागतात. पण आता ते कालाप्रमाणे ते कोण करत नाही. पण त्यानंतर मग वर्ष श्राद्ध येतं. वर्ष पूर्ण झालं की दुसऱ्या वर्षाचा पहिला दिवस तिथीप्रमाणे पुण्यतिथी आपण म्हणतो त्याप्रमाणे वर्षश्राद्ध त्या दिवशी करायचं. आणि त्या दिवशी तो आत्मा पितृलोकात यमपुरीमध्ये जातो. पाप आणि पुण्य हे समा ज्याप्रमाणे केलं असेल त्या आत्म्याने त्या त्याप्रमाणे ते भोगत तो तिथपर्यंत जातो. आणि सोळा श्राद्ध जी मासिक श्राद्ध म्हटलेली त्याच्यामध्ये त्या त्याप्रमाणे मुलाने दिलेलं अन्न ते खातो, तृप्त होतो आणि तो तसा तसा पुढे पुढे जात असतो. वर्षभर त्याची <clears throat> गती असते यमपुरीत जाण्यासाठी, म्हणून वर्ष लागतं तो त्या यमपुरीत जायला त्याला. आणि त्याप्रमाणे तो तिथे जातो. मग तो पितृलोकात जातो आणि त्याप्रमाणे जसं त्याचं पाप असेल, जसं त्याचं पुण्य असेल तिथे भोगून तो पुन्हा दुसऱ्या योनीत जाण्यासाठी जन्म घेतो. मग पुण्य पुण्यात्मा असेल तर चांगल्या योनीत जाईल, पाप केलं असेल तर पाप योनीत तो जातो. आपण त्यानंतर त्या त्याप्रमाणे जशी सोळा श्राद्ध केली तशी वर्ष पूर्ण झाल्यानंतर वर्ष श्राद्ध म्हणून ते वर्ष श्राद्ध म्हणतो. आणि आज त्याप्रमाणे आपण हे वर्ष श्राद्ध केलेलं आहे.
किर्लोस गावात आमचे बरेचसे पाहुणे असत. ह्या दाढीवाल्यांका तर ओळखत असताना माझ्या बहिणीचे नंदावे असत. किर्लोस गावचे पाहुणे असत आमचे. शेती पावसाळी शेती संपली, मशीन का मानाने का सोडलं.
बाणाने गावात घातले.
पिंड असो ह्यो गंगेत सोडायचो, वाहत्या पाण्यात सोडायचो कधी पण पिंड. शाबास, राहून दे वाळात. हम्म, पिंडदान झालेला असा. आज्यांच्या मोठ्या मुलग्यान पिंडदान केल्यान आणि आता याच्यानंतर अन्नदान करूचा. बरेचशी पाहुणे मंडळी दिलेली असा. आता अन्नदान चालू असा आणि जेवणकरांका जेवण वाढलेलं असा केळीच्या पानात. पाणी सोडायचा असा. नळ्यारवाडी दाखवून झालेली असा. अन्नदान वगैरे झालेला आणि थोडासा जेवलो आणि बसतो. त्याच्यानंतर जेवणकरांका काहीतरी एक भेटरूपी वस्तू देते, नारळ वगैरे देतले, पाया वगैरे पडतले त्यांच्या.
थोडा वेळ बसाया आणि मग जाऊया घराक. आज्यांकाक ना एक व्यसन होता, ता म्हणजे विडी वाडना. कुड्याच्या पानाची विडी असता ही. आणि आज्यांचे आणि माझे बरेचसे आठवणी असतात या व्हिडिओ संदर्भात. जेव्हा मी इकडे यायचो ना तर आज्यांका एक बंडल घेऊन यायचो आणि आजी आणि मी मस्त आहे की चाय बरोबर विडी वाढायचे. तर आज्याने माका सांगलेल्यानी की ह्यो नाद बरो नाही, माका नाद लागलो आपण ह्यो नाद तू करू नको. पण एक आज्यांची आठवण म्हणून आता माका त्यांनी एक विडी बंडल दिल्यानी हा, एक विडी वडतोय मी. तर आज्यांची एक आठवण म्हणून एक विडी वडतोय मी. मी काय विडी वगैरे काय वडत नाही. दारार बसायचे आजी आणि मी आणि बरेचसे गप्पा व्हायचे आमचे, इडी आणि एक चाय. पण तेव्हा माका त्यांनी सांगलेली ह्यो नाद बरो नाही हा, विडी सिगरेट दारू यांच्या भानगडीत पडा नको म्हणून सांगले त्यांनी. कारण ह्यो व्हिडिओचो नाद ना त्यांचो सुटलेलो नाही. तर आता धूम्रपान करणे आरोग्यास हानिकारक आहे, लक्षात घ्या. बस झाली बस झाली, जास्त नको, ही बाकीची टाकून देत आहे. एक नारळ दिल्यानी माका आणि एक इडियाचा बंडल दिल्यानी हा, जेवण करी होतंय म्हणान. गोपीलाड बुवांचा भजन आहे त्याला रात्री भेट्या बदनाक. तर गोपीलाड बुवानी मस्त की भगवंताचा नामस्मरण केल्यानी आणि आजचो कार्यक्रम व्यवस्थित पार पडलेलो असा. तर मरावे परी कीर्तिरूपी उरावे अशी आमच्या आज्यांची कीर्ती होती आणि ती अबाधित असा. तर या व्हिडिओच्या माध्यमातून कोणाचे काही भावना दुखावले गेली असतील तर क्षमस्व. आता भरपूर अशी रात्र झालेली असा, जाऊया आता घराक, भेटायला लवकरच काहीतरी नवीन घेऊन. धन्यवाद.